आनंद कंद सच्चिदानंद घन परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्माच्या कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग, जुगलबंदी कीर्तनासाठी घेतलेला अभंग, विचार मंथनासाठी घेतलेला अभंग, शास्त्र चर्चेसाठी घेतलेला अभंग, शास्त्रार्थासाठी घेतलेला अभंग, वाद विवादासाठी घेतलेला अभंग, आपल्या भाषेत बोलायचं म्हटलं तर नवरा बायकोच्या भांडणासाठी घेतलेला अभंग. अभंग कोणाचा आहे म्हणाल तर महाराष्ट्रातील क्रांतिकारी संत शांती ब्रह्म म्हणून ज्यांना ओळखले जातं असे असणारे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज यांचा अभंग आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बायको सुख सुविधाशिवाय संसार करू शकते, बायको पैशाशिवाय संसार करू शकते, बायको दाग दागिनेशिवाय संसार करू शकते, बायको पिझ्झा बर्गर शिवाय सुद्धा संसार करू शकते, बायको किट्टी पार्टी शिवाय संसार करू शकते, बायको मॅचिंग मेकअप शिवाय संसार करू शकते, पण पण बायको भांडणाशिवाय संसार करू शकत
नाही.
वा, बरोबर की नाही मंडळी? सर्वांनी सांगा, बरोबर की नाही मंडळी? बरोबर. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नवरा बायकोच्या भांडणासाठी आणि जुगलबंदी कीर्तनासाठी शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांचा अभंग घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आत्ताच आपल्या महाराजांनी संत एकनाथ महाराजांचा अभंग घेतला. अभंग कशासाठी घेतला? जुगलबंदीसाठी. कशासाठी? मोठ्याने बोलत जा सर्वजण. कशासाठी? आता जुगलबंदी म्हणजे काय बरं? तर जुगलबंदी म्हणजे वादविवाद, जुगलबंदी म्हणजे शास्त्रार्थ, जुगलबंदी म्हणजे शास्त्रचर्चा, जुगलबंदी म्हणजे विचार मंथन, जुगलबंदी म्हणजे रूपक, जुगलबंदी म्हणजे भारूड, जुगलबंदी म्हणजे आध्यात्मिक पौराणिक व्यावहारिक चर्चा, जुगलबंदी म्हणजे नवरा बायकोचं भांडण.
जुगलबंदी म्हणजे नाथ महाराजांच्या एका अभंगाद्वारे आम्ही तुम्हाला सांगतो. दोन व्यक्ती आहे, समोरासमोर आहे, दोघंही एकमेकांशी बोलतात. बोलतात म्हणजे ते भांडतात. आता ते कसे बोलतात आम्ही तुम्हाला बोलून दाखवतो.
कारे कारे मत बसता,
का हो ब्राह्मण बुवा भलतेच बोलता,
तुझ्या बापाचे भय काय?
तुमचे आमचे मायबाप एकच हाय,
हे कायसे बोलू नको,
निर्गुणापासून अवघे झालो,
निर्गुण तुला काय ठावे?
आत्मस्वरूपी शोधून पाहावे,
आत्मस्वरूप आम्हा कळेना.
नाही तर संतांशी शरण जाणार.
संताशी शरण गेल्याने काय होते?
वडापाव खायला मिळतो, वडापाव. अहो संतांशी शरण गेल्याने चौऱ्याऐंशीचा फेरा चुकतो.
हे ज्ञान तुला कोणापासून प्राप्त झाले?
एका जनार्दनी प्रसादे कळू आली, याला म्हणतात जुगलबंदी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काही काही लोक म्हणतात जुगलबंदी अलीकडे नवीनच प्रकार सुरू झालाय. अरे बाबांना, जुगलबंदी नवीन नाही, फार पुरातन आहे, ती जुनीच आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज यांची जुगलबंदी नामदेव गाथ्यामध्ये आहे. अभंग क्रमांक नऊशे वीस, वीस चरणांचा अभंग आहे. संत एकनाथ महाराजांच्या गाथ्यामध्ये हिंदू तुर्कीच्या जुगलबंदीचा सहासष्ट चरणांचा अभंग आहे. नवे नवे हे संपूर्ण जग म्हणजेच जुगलबंदी आहे. वृक्षाची उत्पत्ती, माती, पाणी, उष्णता, हवा, सूर्यप्रकाश या सर्वांची जुगलबंदीच आहे. मानवाची उत्पत्ती म्हणजे स्त्री पुरुषाची जुगलबंदीच आहे. पखवाज वाजवणे म्हणजे पखवाजाची वाजवणाऱ्याच्या हाताची जुगलबंदीच आहे. आता गायकांनी जी चाल गायली ना आमच्या गणेश महाराजांनी आणि नंदू महाराजांनी, ती सुद्धा जुगलबंदीच आहे. टाळांचा आवाज म्हणजे दोन टाळांची जुगलबंदीच आहे. जसे डोळे दोन नजर एक, डोळे दोन नजर एक, कान दोन ऐकणे एक, नाकपुड्या दोन श्वास एक, ओठ दोन बोलणे एक, हात दोन टाळी एक, पाय दोन चालणे एक, तसे कीर्तनकार दोन पण कीर्तन एक. हेच आमचे माऊली ज्ञानोबाराय सांगतात. पै दोही ओठी एक बोलणे, पै दोही ओठी एक बोलणे, दोन्ही चरणी एक चालणे, तैसे पुसणे सांगणे तुझे माझे. याला म्हणतात जुगलबंदी. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.